नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर असे फूल बघणार आहोत, जे फूल बनवायला अतिशय सोपे आहे आणि दिसायला पण अतिशय सुंदर दिसते. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 6 नंबरची गुलाबी मोती घेतले, 6 नंबरचे पांढरे, तंगूस, कात्री आणि सुई घेतली. तुम्ही गुलाबीच्या ठिकाणी दुसरा कलर वापरू शकता. तर सुरुवातीला आपण 6 मोत्यांचं गोल करून घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणे 6 मण्यांचं गोल करून घेतलेलं आहे. आता इथं एक गुलाबी मोती घालायची, 5 पांढरे मोती घ्यायचे आणि परत एक गुलाबी मोती घ्यायची आणि परत 5 पांढरे मोती घ्यायचे. तर सुरुवातीला एक गुलाबी घेतला आपण, परत 5 पांढरे, परत एक गुलाबी आणि परत 5 पांढरे घेतले. हे घेतल्यानंतर शेवटच्या गुलाबी मोतीमधून सुई काढून परत हे खाली जे 6 मण्यांचं गोल केलं होतं पांढरं त्याच्यातून सुई काढायची आहे. त्या इथं एक पाकळी तयार झालेली आहे. आता परत तशीच करायची आहे. सुरुवातीला गुलाबी मोती घेतला, परत 5 पांढरे मोती घ्यायचे, परत एक गुलाबी घ्यायचा आहे आणि परत 5 पांढरे मोती घ्यायचे. हे फूल आपण नेहमी केलेलं आहे तसंच करायचं आहे, फक्त ते पूर्ण फूल झाल्यानंतर दुसरी डिझाईन करायची आहे आपल्याला. त्यामुळे आपल्याला सुरुवातीला हे पूर्ण फूल तसं करून घ्यायचं आहे. अगोदर अगोदर ह्या चॅनलवर हे फूल शिकवलं होतं तसं करायचं आहे आणि ते पूर्ण फूल झाल्यानंतर दुसरी डिझाईन करायची आपल्याला. आता हे 2 पाकळ्या झालेत आपल्या, अशा आपण 6 पाकळ्या करून घेऊयात. 6 पाकळ्या केलेल्या आहेत आपण. आता हे पाकळ्या जोडून घ्यायचे आहेत नेहमीप्रमाणे. आता हे वरच्या तिसऱ्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे. परत इथे गुलाबी मोती घालायचा आणि इकडच्या पण 3 मोती सोडून वरच्या 2 मोतीमधून सुई काढायची आणि पुढच्या गुलाबी मोतीमध्ये सुई काढायची. म्हणजे फक्त आता इथं थोडं बदल करायचा आहे आपण. गुलाबी मोतीमध्ये घेतल्यानंतर इथं परत 3 गुलाबी मोती घ्यायचे आहेत आणि खालच्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं 4 मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे गुलाबी मोतीचं. आता परत खालच्या 2 पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. परत इथे गुलाबी मोती घालून 2 पाकळ्या जोडून घेऊयात. आणि इथं पण आपण परत 3 मोती घालायचे. अतिशय सुंदर दिसतं हे फूल आणि वेगळ्या प्रकारचं आहे थोडं.
आता परत खालच्या मोतीमधून सुई काढली, म्हणजे इथं पण 4 मण्यांचं चौकोन करून घेतलेलं आहे आपण. आता परत खालच्या 2 मोतीमध्ये घ्यायचं आहे. असे आपण 6 जे पाकळ्या केल्या होत्या त्या सगळ्या पाकळ्यावर हे 4 मण्यांचं चौकोन गुलाबी फूल करून घेऊयात. आता इथं पण करायचं आहे तसंच, परत 3 मोती घालायचे. आता हे ह्या 3 पाकळ्यावर झालेले आहे. आता पुढचे पण सगळे आपण 6 पाकळ्यावर आपण हे 4-4 मण्यांचं फूल करून घेतलेले आहे. आता परत आपल्याला हे जे मध्ये आपण 2 पाकळ्या जोडताना जो गुलाबी मोती घातला होता तिथं पण 4 मण्यांचं फूल करून घ्यायचं आहे, चौकोन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. इथं पण चौकोन करून घेतला आपण. आता परत पुढच्या सगळ्या मोतीमधून सुई काढून ते पुढच्या गुलाबी मोतीपर्यंत घ्यायचे. 2 पाकळ्या जोडताना जो गुलाबी मोती आपण घातला होता तिथंपर्यंत सुई न्यायची आहे आणि परत इथं पण करून घ्यायचं आहे 4 मण्यांचं चौकोन. अशा प्रकारे. आता हे जसे केले तसे इथं आणि इथं ह्या सगळीकडे आपण 4 मण्यांचं चौकोन करून घ्या. अशा प्रकारे हे आपण सगळीकडे चौकोन करून घेतलेले. आता ह्याच्या पुढे आपल्याला जो आपण जी पाकळी केली होती आपण, ही जी पाकळी आपण बनवली होती त्याच्या पुढचा जो चौकोन बनवला होता तो आतल्या बाजूनी घ्यायचा आहे, फक्त आतल्या बाजूनी प्रेस करून घ्यायचा आहे. हा फक्त जे पाकळी होती तिथलंच करायचं आहे, 2 पाकळ्यामध्ये जे जोडलं होतं त्याला नाही करायचं आहे. तर अशा प्रकारे हे अतिशय सोपं आहे, काही आपण ह्याच्यामध्ये वेगळं केलेलं नाही. आपण नेहमी बनवतो तसंच फूल बनवून फक्त जे बाजूला आपण जे चौकोन केलं होतं ते चौकोन फक्त पाकळीच्या आतमध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे हे अगदी डिझाईन वेगळी दिसते, ही सोपी आणि सुंदर डिझाईन दिसते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.